संपूर्ण भारतात 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा करण्यात येतोय. इंडियन मॉडेल स्कूल ग्रुपच्या वतीने Model Public School, Indian Model School आणि इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूल या तिन्ही प्रशालेत प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळेस इंडियन मॉडेल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष एडी जोशी, अध्यक्ष अमोल जोशी, शाळेच्या मुख्याध्यापक अपर्णा कुलकर्णी, सुजाता बुट्टे, मुख्याध्यापिका आदिती कुलकर्णी, अर्चना राचर्ला, अक्षया कुलकर्णी तसेच सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. यावेळी संविधानावर आधारित विचारचेतक नाट्याने विद्यार्थ्यांमध्ये संविधानाविषयी जागरूकता निर्माण केली.
Fundamental duties of Indian citizens are included in Article 51A of our Indian Constitution. We have 11 fundamental duties to follow. Let's see which are they.
यावेळेस विद्यार्थ्यांकडून देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर करण्यात आले. इंडियन मॉडेल स्कूलचे राजवर्धन अश्विन वळसंकर, मॉडेल पब्लिक स्कूलमध्ये पूजा शेगार आणि इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूलमध्ये मानसी जोशी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले.